हिंदती चादर गुरु तेग बहादूरजी शैदी समागम राज्यस्त्री समिती व महाराष्ट्र शासन मिळून आपण संपूर्ण राज्याभरामध्ये विविध उपक्रमा मार्फत याचा प्रचार प्रसार जागरण करतोय महाराष्ट्रामध्ये गुरुनानक नामलेवा संगत सीख सिखलीकर बंजारा लबाना मोह्याला आणि सिंधी आणि भगत नामदेव म्हणजे संत परंपरा असे मिळून आणि महाराष्ट्र शासन मिळून तीन ठिकाणी हिंदीकी चादर गुरु तेग बहादूरजी यांचा शहीदी समागम आपण म्हणवतो आहे नागपूरला सात डिसेंबरला होईल ज्यामध्ये माननीय योगीजी असतील आणि आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी माननीय गडकरी साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ असेल एकवीस डिसेंबरला नवी मुंबई या ठिकाणी असेल ज्यामध्ये देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह असतील गोव्याचे मुख्यमंत्री असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्यामध्ये आणि सर्व मंत्रिमंडळ त्या ठिकाणी असेल चोवीस जानेवारीला नांदेड या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि सर्व मंत्रिमंडळ महाराष्ट्राचे त्या कार्यक्रमात असेल mm. सहा समाज आणि महाराष्ट्र मिळून हा ऐतिहासिक कार्यक्रम तीन ठिकाणी आपण आयोजित करतोय माझं सर्वांना आव्हान आहे की या कार्यक्रमामध्ये ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग सर्वा घ्यावा आपला ऐतिहासिक कार्यक्रम जनजनपर्यंत कसं पोहोचवता येईल याची सुद्धा रचना सर्वांनी लावावी आणि सर्वांना आव्हान आहे या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मिळून हा ऐतिहासिक कार्यक्रम करावा हीच विनंती हिंदती चादर गुरु तेग बहादूरजी शैदी समागम राज्यस्त्री समिती व महाराष्ट्र शासन मिळून आपण संपूर्ण राज्यभरामध्ये विविध उपक्रमा मार्फत याचा प्रचार प्रसार जागरण करतोय महाराष्ट्रामध्ये गुरुनानक नामलेवा संगत सीख सिखलीकर बंजारा लबाना मोह्याला आणि सिंधी आणि भगत नामदेव म्हणजे संत परंपरा असे मिळून आणि महाराष्ट्र शासन मिळून तीन ठिकाणी हिंदकी चादर गुरु तेग बहादूरजी यांचा शहीदी समागम आपण मनवतोय नागपूरला सात डिसेंबरला होईल ज्यामध्ये माननीय योगीजी असतील आणि आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी माननीय गडकरी साहेब आणि संपूर्ण मंत्रिमंडळ असेल एकवीस डिसेंबरला नवी मुंबई या ठिकाणी असेल ज्यामध्ये देशाचे गृहमंत्री माननीय अमित भाई शाह असतील गोव्याचे मुख्यमंत्री असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी त्यामध्ये आणि सर्व मंत्रिमंडळ त्या ठिकाणी असेल चोवीस जानेवारीला नांदेड या ठिकाणी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि सर्व मंत्रिमंडळ कार्यक्रमात असेल सहा समाज आणि महाराष्ट्र सा हा ऐतिहासिक कार्यक्रम तीन ठिकाणी थी आपण आयोजित करतोय माझं सर्वांना आव्हान आहे की या कार्यक्रमामध्ये ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आपला ऐतिहासिक कार्यक्रम जनजनपर्यंत कसं पोहोचवता येईल याची सुद्धा रचना सर्वांनी लावावी आणि सर्वांना आव्हान आहे या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी मिळून हा ऐतिहासिक कार्यक्रम करावा हीच विनंती